झळकतो आभाळामध्ये, गौरव वाढतो या मातीतल्या प्रेमामध्ये. शहीदांच्या त्यागाला करूया वंदन. जय हिंद, जय भारत, हेच हेच आपले बंधन, हेच आपले बंधन. नमस्कार, माझे नाव महिमा विजय ठाकरे आहे. मी वर्ग आठवीला शिकत आहे. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक व माझ्या गावातील सरपंच, पोलीस पाटील व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर सर्वप्रथम सर्वांना स स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण इथे एकोण एकोणऐंशीवा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. ती हीच ऐतिहासिक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसची तारीख आहे. त्या दिवशी आपला भारत देश इंग्रजाच्या इंग्रजाच्या गु- गुलामगिरीतून मुक्त झाला होता. हा दिवस केवळ सण नाही, तर आपल्या स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाची बलिदानाची आठवण आहे. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई अशा अनेक थोर नेत्यांनी आपले बलिदान देऊन आपल्या देशासाठी स्वातंत्र्य मिळवून दिले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.